नमस्कार, मी केदार यर्नाळकर. आज आपण लक्ष्मी पूजन कसे करावे याची थोडीशी माहिती घेणार आहोत. सायंकाळी स्नान करून नवे वस्त्र परिधान करून कपाळाला गंध लावून व उत्तरेकडे मुख करून पूजा करावी. एक चौरंग ठेवून त्यावर लाल कापड घालून त्यावर अक्षतांचं स्वस्तिक काढून आजूबाजूला रांगोळी काढावी. एक कलश घेऊन त्यात पाणी भरून त्याला गंध लावावा व डाव्या बाजूला हळदीने कमळ काढून त्यावर लक्ष्मीची मूर्ती ठेवावी व उजव्या बाजूला गण अक्षतांवर गणपतीची मूर्ती ठेवावी. त्यानंतर देवीसमोर सोने, चांदी, वही, पुस्तके व गूळ, बत्ताशे इत्यादी समोर ठेवावी. फुलाने देवावर पाणी शिंपडून धूप, दीप, नैवेद्य इत्यादी सर्व काही अर्पण करावे. ओम लक्ष्म्यै नमः, ओम गणपतये नमः इत्यादी मंत्र म्हणून देवीची आरती करावी व नंतर देवीला घरात आगमनाची प्रार्थना करावी व क्षमा याचना करावी. श्रद्धेने जर लक्ष्मीची पूजा केली तर त्याला सुख, समृद्धी व कीर्ती असे मिळते असे मानले जाते. श्रद्धेने लक्ष्मीची पूजा केल्यास आयुष्यात कधीच धनाची कमतरता भासणार नाही. नमस्कार, जय श्रीराम.